नमस्कार, Aarogyadoot News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आहे तुमच्यासोबत नरसिंग भुरे. वडगाव टेक येथे हिवरा नदी पात्रात तब्बल 7 दिवसांनी सापडला वृद्धांचा मृतदेह. पाचोरा तालुक्यातील वडगाव टेक येथे वीट भट्टीवर कामावर असलेला 55 वर्षीय वृद्ध गेल्या 7 दिवसापासून बेपत्ता होते. त्यांचा मृतदेह 6 डिसेंबर रोजी वडगाव टेक येथील हिवरा नदीत पात्रात आढळून आला. घटनेप्रकरणी पाचोरा पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, पाचोरा तालुक्यातील सामनेर येथील रहिवासी बुधा देवबा सोनवणे वय 55 हे पोटाची खळगी भरण्यासाठी वडगाव टेक तालुका पाचोरा येथील वीट भट्टीवर कामाला होते. बुधा सोनवणे हे गेल्या 7 दिवसापासून वडगाव टेक येथील अचानक बेपत्ता झाले होते. दरम्यान 6 डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास बुधा सोनवणे यांचा मृतदेह हिवरा नदीच्या पात्रात आढळून आला. घटनेची माहिती मिळताच पाचोरा पोलीस स्टेशनचे कर्मचारी हे रुग्णवाहिका चालक अमोल पाटील यांच्यासह घटनास्थळी दाखल होऊन घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह पाचोरा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आला. मयत बुधा सोनवणे यांच्या पश्चात वृद्ध आई, पत्नी, 2 मुले, एक मुलगी असा परिवार आहे. बुधा सोनवणे यांना आत्महत्या की त्यांचा घातपात झाला याचा तपास पाचोरा पोलीस स्टेशन करत आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.